रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. छुम छनन छनन छनना, छुम छनन छुम छनन छनन छनना, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण. छुम छनन छनन छनना, छुम छनन छनन छनना, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण. बाळाच्या माथ्याला शोभे पिंपळ पान, बाळाच्या माथ्याला शोभे पिंपळ पान, बाळाचे रूप हे असे सुंदर मनोहर, बाळाचे रूप हे असे सुंदर मनोहर. छुम छनन छनन छनना, छुम छनन छनन छनना, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण. बाळाच्या कमरेला शोभे पिवळा पितांबर, बाळाच्या कमरेला शोभे पिवळा पितांबर, बाळाचे रूप हे असे सुंदर मनोहर, बाळाचे रूप हे असे सुंदर मनोहर. छुम छनन छनन छनना, छुम छनन छनन छनना, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण पैंजण. एक जनार्दनी मने गवळा, एक जनार्दनी मने गवळा, रूप त्याचे आहे सावळा, रूप त्याचे आहे सावळा. त्याने फुलविली गोपाळ लीला, त्याने फुलविली गोपाळ लीला. छुम छनन छनन छनना, छुम छनन छनन छनना, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण.
छुम छनन छनन छनना, छुम छनन छनन छनना, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण, बाळाच्या कृष्णाच्या पायी वाजती पैंजण, पायी वाजती पैंजण.